श्रावण महिन्यात करा हे खास उपाय, वास्तुदोषापासून मिळेल मुक्ती. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र मानलं जातं. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित आहे. शास्त्रानुसार या महिन्यात महादेवाची भक्तिभावानं पूजा आणि प्रार्थना केल्यास महादेवाचा आशीर्वाद मिळतो. तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येते, तुमची प्रगती होते. यासोबतच जे काही रोग दोष कष्ट आहेत त्यांचा देखील अंत होतो. जर तुमच्याही घरात वास्तुदोष आहे आणि त्याचा तुमच्या आयुष्यावर नकारात्मक प्रभाव पडत आहे तर तुम्ही श्रावणात काही विशेष उपाय करू शकतात. त्यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होऊन घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. जाणून घेऊयात या उपायांबाबत. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही जर वास्तुदोषामुळे अडचणीत असाल, तुम्हाला कुठल्याही कामात यश मिळत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, काही आरोग्याच्या समस्या असतील, तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही श्रावण महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीच्या दिवशी घरात शिवलिंग तयार करून त्याची पूजा करा. सोबतच 2 लवंगा आणि कापूर महादेवाच्या या पिंडीला अर्पण करा. महादेवाच्या पिंडीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. त्यामुळे तुमच्या घरातील जे काही वास्तुदोष आहेत ते नष्ट होतील. तुम्हाला वास्तुदोषापासून मुक्ती मिळेल. सोबत वास्तुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्रावण महिन्यात दररोज सकाळी उठून आंघोळ करून महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाची भक्तिभावाने पूजा करा. महादेवांना बेलाची पाने अर्पण करा. सायंकाळच्या वेळी देवघरात किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावा. दररोज सकाळी घरात कापूर लावा. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होईल. वास्तुदोष दूर करण्याचे अनेक उपाय वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आले आहेत. त्यातील काही उपायांची आपण आज माहिती घेतली. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरातील देवी देवतांच्या फोटोची दिशा देखील योग्य असणे गरजेचे आहे.